या ठिकाणी आपण गेल्या व्हिडिओमध्ये गुलमोहर लावला होता आणि सध्या तो कुठंतरी फिरायला गेला, इथं नाही आहे.
आली रे आली, आता माझी बारी आली झाड लावायची हो. तर चला.
अशा प्रकारे आपण नष्ट झालेल्या झाडाच्या जागेवर नवीन झाड लावून त्या जागेची पोकळी भरून काढलेली आहे. रामराम मंडळी, आजच्या या नव्या व्हिडिओमध्ये मी सुशील शहाणे तुमचं खूप खूप स्वागत करतो. आज आपण सेलू शहरातील सातोना रोड या ठिकाणी आलेलो आहोत आणि या ठिकाणी आपण काही झाडे लावणार आहोत आणि काही जुने झाडं आहेत त्यांना पण पाणी देऊ. एखादं झाड नसेल त्या ठिकाणी नवीन झाड लावू. जास्त वेळ न लावता व्हिडिओला स्टार्ट करू. तर मग चला. पाऊलवाट या मराठमोळ्या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. तर या ठिकाणी आपण 10 झाडं लावले होते, फक्त 2 झाडं कमी आहेत. पहिले त्या ठिकाणी आपण झाडं लावू आणि उर्वरित झाडं त्याच्या पुढं लावू. तर मग चला लवकर या माझ्या मागं. या ठिकाणी गेल्या व्हिडिओमध्ये आपण गुलमोहराचे झाड लावले होते, पण झाड नाही आहे इथं. आता ही जागा आपण करंजीला देऊ. खड्डा खाणतो आणि या ठिकाणी हे करंजीचं झाड लावून टाकतो. अजून थोडं खोल घेतो याला. काँग्रेस होईना बाजूला. तर मंडळी, झाड लावायची रेसिपी. पहिली खड्डा खांदा, मग थोडंसं पाणी टाका. आणि तुमच्या आवडतीचे झाडं असं पन्नी अशी टारकन फाडायची आणि बाहेर काढायचं. मुळं बघू शकतात तुम्ही.
एकंदरीत कसं आहे, याला काही न करता याच्या बाजूने आपण माती टाकून देऊ. हा, दम लागला. या ठिकाणी आपण बेलाचं झाड लावलं होतं, तर हे इथं बेलाचं झाड नाही आहे, आता इथं पण आपण करंजी लावू. मित्रांनो, व्यवस्थितरित्या खड्डा खांदून झालेला आहे. आता यामध्ये पाणी टाकू आणि हे झाड इथं लावून टाकू. पाणी तिकडे मी घेऊन येतो, तुम्ही थांबा इथंच. पाहू शकता रूट्स. अशा प्रकारे हे झाड लागलेले आहे आणि आता त्याला पाणी देऊ. हो, तर आता उर्वरित झाड आपण इकडे लावून टाकू. चला एक एक करून झाड लावू.
आली रे आली, आता माझी बारी आली झाड लावायची हो. तर चला आता झाड लावूया.
मस्त. कसं लागलं झाड? भारी का नाही सांगा कमेंटमध्ये. अशा प्रकारे हे झाड लावणे झालेलं आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये काही झाडे लावली होती, तर ती गायीच्या पाय दिल्याने म्हणा किंवा इतर कोणत्या कारणामुळे म्हणा नष्ट झाली. तर त्या जागेवर आपण एक नवीन झाड लावलेलं आहे आणि आता इथून पुढे आपण त्याची पण काळजी घेऊ. तर मग चला.
तर मंडळी, अशा प्रकारे आपण नष्ट झालेल्या झाडाच्या जागेवर नवीन झाड लावून त्या जागेची पोकळी भरून काढलेली आहे. आणि यावर तुमचे काय मत आहे कमेंटमध्ये कळवा तुम्ही. बाकी व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब, ते लाल कलरचं बटन करून टाका, फुकट असते ते. बाकी हा व्हिडिओ आपण इथंच एंड करून टाकू आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सतर्क रहे, सावधान रहे. राम राम.